नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या स्कॉलरशिप स्टडी पॉईंटमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण 1 ते 100 या संख्यांवर आधारित प्रश्न पाहणार आहोत, जे परीक्षेमध्ये नेहमी विचारण्यात येतात. आणि हा व्हिडिओ इयत्ता पहिली ते पाचवीसाठी अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. जे विद्यार्थी मंथन, ATS, बुद्धिवंत यासारख्या परीक्षेची तयारी करतात त्यांच्यासाठी हा खूप महत्त्वाचा ठरणार आहे. इयत्ता पहिली ते पाचवीसाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, म्हणून तुम्ही विद्यार्थ्यांनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर या व्हिडिओचा उपयोग तुम्हाला परीक्षेमध्ये नक्कीच होणार आहे. तर पहा विद्यार्थ्यांनो, पहिला प्रश्न काय दिलेला आहे, 1 ते 100 या संख्यांमध्ये समसंख्या किती आहेत? तर इथे आपल्याला समसंख्या विचारले. मग समसंख्या आपण कोणाला म्हणतो? तर ज्या संख्यांच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8 हे अंक येतात त्यांना आपण समसंख्या असे म्हणतो. मग इथे पहा, 1 ते 100 मध्ये आपल्याला विचारले, मग 1 ते 100 मध्ये एकूण किती समसंख्या असणार आहेत? 50 आणि 50 विषम संख्या येतात. मग पहा, बरोबर उत्तर कुठे दिलेलं आहे? 1 नंबरच्या पर्यायामध्ये, म्हणून आपल्याला यालाच गोल करायचं आहे. कारण पहा विद्यार्थ्यांनो, 1 ते 10 मध्ये 5 सम असतात तर 5 विषम. 1, 3, 5, 7, 9 हे विषम आहेत, तर 2, 4, 6, 8 आणि 10 हे सम आहेत. तर अशा प्रकारे 1 ते 100 मध्ये हे 50 सम आणि 50 विषम असतात, हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर पहा पुढील प्रश्न दुसरा, खालीलपैकी विषम संख्या कोणती? तर इथे आपल्याला विषम संख्या म्हणलेलं आहे. आपण विषम संख्या कोणाला म्हणतो? तर ज्या संख्येला दोन्ही पूर्ण भाग जात नाही किंवा ज्या संख्यांच्या एकक स्थानी 1, 3, 5, 7, 9 हे अंक येतात त्यांना आपण काय म्हणतो? विषम संख्या. कोणते अंक? 1, 3, 5, 7 आणि 9 हे अंक तुम्ही लक्षात ठेवायचे. एक सोडून एक आपल्याला घ्यायचे आहे. 1, 3, 5, 7, 9 हे अंक आले तर विषम म्हणायचं आणि 0, 2, 4, 6, 8 आले तर त्यांना सम म्हणायचं. मग पहा पर्यायामध्ये आता पाहूयात 192, तर इथे एककामध्ये 2 आहे म्हणजेच हे समसंख्या असणार आहे. इथे 4 आहे, ही देखील समसंख्या आहे. इथे 6 आहे, ही देखील समसंख्या. परंतु इथे पहा, इथे 7 अंक आलेला आहे, म्हणून हे काय असणार आहे? विषम संख्या. म्हणून आपल्याला 4 नंबरच्याच पर्यायाला गोल करायचं आहे. पाहूयात पुढील प्रश्न, तिसरा प्रश्न पाहता, 1 ते 50 या संख्यांमध्ये विषम संख्या किती? तर इथे आपल्याला 1 ते 50 मध्ये विचारले. मग 1 ते 100 मध्ये किती होते एकूण? 50. तर आता 1 ते 50 मध्ये त्याचं निम्म विचारलंय, मग किती असणार आहेत संख्या? विषम संख्या 25 असणार आहेत, म्हणून आपल्याला 1 नंबरच्याच पर्यायाला गोल करायचं आहे. अशा प्रकारे सोपे प्रश्न देखील परीक्षेमध्ये येतात, आपल्याला काळजीपूर्वक हे प्रश्न सोडवायचे आहे. प्रश्न नीट आपल्याला वाचायचे आहे विद्यार्थ्यांनो. चौथा प्रश्न पहा, 100च्या मागील क्रमाने येणाऱ्या दोन समसंख्या कोणत्या? तर इथे 100च्या मागील म्हणलेलं आहे, मागे म्हणजे आपल्याला बॅकवर्ड काउंटिंग करायचं आहे. क्रमाने येणाऱ्या दोन समसंख्या, मग पहा, 100च्या आधी काय येतं? 99, परंतु ही तर विषम आहे. त्याआधी कोणती संख्या येते? 98. 98 ही सम आहे. त्याआधी 97 येते, परंतु ही विषम आहे. आणि त्याआधी 96 येते आणि ही सम आहे. तर अशा प्रकारे 96 आणि 98 या दोन संख्या त्या असणार आहेत. मग पहा, पर्यायामध्ये 96 98 कुठे दिलेलं आहे का? तर हो, 3 नंबरच्या पर्यायामध्ये दिलेलं आहे 96 98. 98 94 नाही येणार, कारण हे देखील समसंख्या आहे, परंतु आपल्याला क्रमाने विचारलेलं आहे, म्हणून आपल्याला 96 आणि 98 यालाच गोल करावं लागणार आहे. आणि सम विचारल्यामुळे आपल्याला समच घ्यायचे. तर आता पाहूयात पाचवा प्रश्न. पुढीलपैकी कोणत्या पाढ्यात विषम संख्या असू शकतील? कोणत्या पाढ्यामध्ये विषम संख्या असू शकतील असं म्हणलेलं आहे. तर पहा, समसंख्यांच्या पाढ्यामध्ये सर्व अंक हे समच येतात. 2चा पाढा तुम्ही घेऊन पहा, बे दोन्ही 4, बे त्रिक 6, बे चौक 8, बे पंच 10, सर्व हे काय येतात? समसंख्या. परंतु विषम संख्यांच्या पाढ्यामध्ये एक संख्या सम असते तर दुसरी असते विषम. 3 1 3, 3 2 6, 6 सम आहे. 3 त्रिक 9 ही विषम आली, 3 चौक 12 ही सम आलेली आहे, 3 5 15 ही काय आलेली? विषम. म्हणजेच विषम संख्याच्याच पाढ्यामध्ये फक्त विषम अंक असतात. मग आता पाहायचं आहे आपल्याला विषम पाढा कुठं दिलेला आहे पर्यायामध्ये? 4. 4 ही तर समसंख्या आहे, मग 4च्या पाढ्यामध्ये विषम संख्या येतील का? नाही. 6 ही सम आहे, याच्या पाढ्यामध्ये देखील सर्व हे समसंख्याच येणार, म्हणून हे देखील उत्तर नसणार आहे. 3 पहा, 3 पर्यायामध्ये 3च लिहिलेलं आहे, 3 ही विषम संख्या आहे, मग 3च्या पाढ्यामध्ये विषम अंक येतील. 8 ही सम आहे, म्हणून हे देखील पर्याय चुकीचा असणार आहे, म्हणून आपल्या 3 नंबरच्याच पर्यायाला गोल करायचं आहे. तर पहा पुढील प्रश्न सहावा, 7च्या पुढील पाचवी विषम संख्या कोणती? अशा प्रकारचा जो काही प्रश्नाचा व्हिडिओ आहे तो मी शॉर्टमध्ये अपलोड केलेला आहे, कारण हे अगदी महत्त्वाचा प्रश्न आहे विद्यार्थ्यांनो. बरेच विद्यार्थी याच्यामध्ये गोंधळून जातात आणि चुकीच्या पर्यायाला गोल करतात. तर पहा, आपल्याला व्यवस्थित समजून घ्यायचं आहे. दिलेला अंक कोणता आहे? 7. 7 ही काय आहे? विषम संख्या. तर इथे पहा, आपल्याला दिलेला अंक कोणता आहे? 7. तर 7 ही असताना काय आहे? विषम. मग ज्यावेळेस आपल्याला दिलेली संख्या विषम असेल आणि त्यापुढील आपल्याला विषमच संख्या विचारली असेल, तर इथे विषमच विचारलेलं आहे आपल्याला, तर आपल्याला काय करायचं आहे? आपल्याला कितव्या क्रमांकाची विषम संख्या विचारली आहे? पाचव्या. मग त्या आधीच्या संख्येमध्ये म्हणजे 7 मध्ये आपल्याला विचारलेल्या संख्येची दुप्पट फक्त मिळवायची आहे. मग 5 2 10 आपल्याला 7 मध्ये मिळवायचं आहे. मग 10 अधिक 7 किती झालेलं आहे उत्तर? 17. मग 17 ही काय असणार आहे? 7च्या पुढील पाचवी विषम संख्या असणार आहे. मग पहा पर्यायामध्ये कुठे दिलेला आहे? पर्याय पाहूयात आपण. तर इथे पहा, पहिल्या पर्यायामध्ये 12 दिलेला आहे, परंतु ही तर समसंख्या आहे म्हणून हे उत्तर येणार नाही. 10 पण समसंख्या आहे, आपल्याला विषम विचारलंय ना, 15 येणार नाही.
17. 3 नंबरचा पर्याय हे अगदी बरोबर असणार, त्यालाच तुम्हाला गोल करायचं आहे, कारण आपण सूत्रांना हे उत्तर काढलेलं आहे, म्हणून तो व्हिडिओ तुम्ही पाहायचा आहे, तर खूप महत्त्वाचा आहे, जो परीक्षेमध्ये तुम्हाला उपयोगाचा ठरणार आहे. तर पाहूयात पुढील प्रश्न, 19च्या मागील चौथी समसंख्या कोणती? तर इथे पहा, इथे पुढील विचारलं होतं, आता मागील विचारलेलं आहे. मग सेम त्याच पद्धतीने आपल्याला हे सोडवायचं आहे, परंतु मागच विचारलं असेल तर आपल्याला वजाबाकी करायचं आहे. तर इथे 19च्या मागील चौथी सम, 19 असताना काय आहे? विषम आहे, परंतु आपल्याला कोणती विचारली आहे? चौथी सम विचारलेली आहे. मग ज्यावेळेस आपल्याला चौथी सम विचारलं असेल त्याची दुप्पट करून त्याच्यातून एक कमी करायचं आहे. मग 4 2 8 वजा 1 किती आलेला आहे? 7. परंतु पहा आपल्याला 19च्या मागची विचारली आहे, मग आता इथं आपल्याला मिळवायचं नाही आहे, तर 19मधून आपल्याला कमी करायचं आहे. 19मधून 7 गेले किती राहिले? तर 12. 19मधून 7 गेले किती राहिले? 12. मग 12 ही काय असणार आहे? 19च्या मागील चौथी समसंख्या असणार आहे. तर पहा बरोबर उत्तर कुठे दिलेलं आहे? 12. पहा आपण कशा प्रकारे सोडवलं होतं? 19 वजा 4 येईल का? नाही. 19 वजा 8 नाही. 19 वजा 7 आपण केलं होतं. चौथी विचारली आहे, मग 4ची दुप्पट किती आहे? 8. 8मधून 1 कमी करून आपण त्यामधून ते वजा केलं होतं. मग हे देखील पर्याय येणार आहे, म्हणून 3 नंबरचंच पर्याय हे अगदी बरोबर असणार आहे. यालाच तुम्हाला गोल करायचं विद्यार्थ्यांना. त्यानंतर पहा आठवा प्रश्न, 52 नंतर येणारी पहिली समसंख्या कोणती? तर इथे पहा आपल्याला पहिली विचारली, मग पहिली विचारलं असेल तर आपल्याला कोणतंही सूत्र वापरायची गरज नाही, कारण हे आपण तोंडी पटकन करू शकतो. 52 नंतर येणारी कोणती संख्या येते? 53. 53 तर विषम आहे, ही पहिली विषम संख्या असणार आहे. आणि त्यानंतर कोणती संख्या येते? 54. म्हणजे 54 ही काय आहे? समसंख्या. आणि 52 नंतर येणारी पहिली देखील आहे, म्हणून आपल्या 4 नंबरच्या पर्यायाला गोल करायचं आहे विद्यार्थ्यांनो. तर पुढील प्रश्न पाहूयात आता. नववा प्रश्न, पुढीलपैकी कोणती संख्या सम असेल? तर कोणती संख्या सम असेल आपल्याला विचारलेलं आहे. मग समसंख्या आपण कोणाला म्हणतो? ज्या संख्यांच्या एकस्थानी 0, 2, 4, 6, 8 हे अंक येतात त्यांना आपण समसंख्या असे म्हणतो. तर आता पाहूयात पर्याय. 57 वजा 54 केल्यानंतर उत्तर किती येतं? 53. 53 ही सम आहे का विषम? विषम आहे, कारण याच्या एकक स्थानी काय आहे? 3 हा अंक आहे, म्हणून हे पर्याय चुकीचं असणार आहे. त्यानंतर पहा 57 गुणिले 1. तर इथे पहा कोणत्याही संख्येला जर आपण 1 नाही गुणलं तर उत्तर काय येते? ती संख्याच येते. आणि 57 ही काय आहे? विषम आहे, म्हणून हे देखील उत्तर येणार नाही. तिसरा पर्याय पहा 57 अधिक 0. जर कोणत्याही संख्येमध्ये आपण 0 मिळवलं तर उत्तर काय येते? ती संख्याच येते. आणि 57 तर विषम आहे, म्हणून हे देखील पर्याय चुकीचं आहे. त्यानंतर पहा 57 अधिक 5, 57 अधिक 5 केल्यानंतर काय येणार आहे उत्तर? 62 येणार आहे. आणि 62 हे काय आहे? समसंख्या, म्हणजेच हेच आपलं बरोबर उत्तर असणार आहे. 4 नंबरच्या पर्यायाला तुम्हाला गोल करायचं होतं, म्हणून सर्व पर्याय आपलं सोडून पाहायचे तरच आपलं उत्तर आपल्याला बरोबर मिळणार आहे. त्यानंतर पहा 10वा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या स्थानावरील अंकांची स्थानिक किंमत विषम असू शकेल? स्थानिक किंमत विषम असू शकेल, मग कोणत्या स्थानावरील अंकाची स्थानिक किंमत विषम असते? एकक स्थानातील, हजार स्थानातील अंकाची स्थानिक किंमत असू शकते का विषम? नाही. हे सम असणार आहे, हे देखील सम, हे सम आणि एकक, कारण एकक स्थानावरूनच आपण ती संख्या सम आहे का विषम हे ठरवतो, म्हणून आपल्याला एकक या पर्यायालाच गोल करायचं विद्यार्थ्यांना, हे तुम्ही विसरायचं नाही. त्यानंतर पहा 11वा प्रश्न, 1 ते 100 या संख्यांमध्ये दशकस्थानी 7 हा अंक असलेल्या किती संख्या विषम आहेत? तर दशकस्थानी आपल्याला 7 हवं आहे, एकक स्थानी नको आहे. आणि अशा प्रकारे एकूण किती विषम संख्या विचारलेल्या आहे आपल्याला. मग पहा 7, 17, 27 हे अंक आपण घेऊ शकत नाही कारण तिथे एकक स्थानी 7 आहे. 70मध्ये दशक स्थानी 7 आहे, परंतु तो काय आहे, समसंख्या असल्यामुळे आपण याला देखील काउंट करू शकत नाही. त्यानंतर आपल्याला सुरुवात करायचं आहे 71 पासून. 71 ही संख्या विषम देखील आहे आणि दशकस्थानी देखील 7 आहे. त्यानंतर कोणतं येणार आहे? 73, 75, 77 आणि 79. दशकस्थानी 7 आहे या सर्व संख्यांमध्ये आणि आपल्याला 97 घेता येत नाही, 87 घेता येत नाही. अशा प्रकारे हे किती संख्या झाले? 5 संख्या झालेल्या आहेत. अशा प्रकारे किती संख्या आहेत हे? 5 संख्या. दशकस्थानी तर 7 आहे. 77मध्ये एक अंक दशकस्थानी आहे आणि एक अंक एकक स्थानी, परंतु दशकस्थानी आहे ना अंक, म्हणून आपण एकूण संख्या किती झाली अशा प्रकारे? 5. तर अशा प्रकारे एकूण अंक किती आहेत? विषम संख्या 5 आहेत, म्हणून आपल्याला 3 नंबरच्या पर्यायाला गोल करायचं होतं. तर हा थोडासा ट्विस्टर प्रश्न होता, फक्त आपल्याला फिरून विचारलं होतं, म्हणून आपण प्रश्न नीट समजून घ्यायचा आधी. त्यानंतर पहा 12वा प्रश्न, कोणत्याही विषम संख्येस 2ने भागल्यास बाकी किती उरते? तर इथे आपल्याला कोणत्याही विषम संख्येस म्हणलेलं आहे, मग 2ने भागल्यावर किती बाकी उरणार आहे? 1 उरणार आहे, म्हणून आपल्याला 2 नंबरच्या पर्यायाला गोल करायचं आहे. कारण पहा इथे 7ला जर तुम्ही 2 न भागलं, बेत्रिक 6 आणि बाकी 1 उरते, म्हणून आपल्याला 2 नंबरच्या पर्यायालाच गोल करायचं आहे. त्यानंतर पहा 13वा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या संख्येतून 5 वजा केले असता समसंख्या मिळेल? मग कोणत्या संख्येतून 5 वजा केले तर इथे पहा विद्यार्थ्यांनो, हे 5 हे अंक कोणता आहे असताना विषम संख्या. मग जर आपण विषम संख्येतून विषम संख्या जर वजा केले तर आपल्याला समसंख्या मिळते. कारण इथे पहा 3 मधून जर आपण 1 वजा केलं तर 2 येतं, 5तून 3 गेले 2 येतं. अशा प्रकारे जर तुम्ही विषम संख्येतून विषम संख्या वजा केली तर आपल्याला समसंख्या मिळते. हे गुणधर्म तुम्ही लक्षात ठेवायचे आहे. मग आता आपल्या पर्यायातून काय करायचं आहे, सगळ्या संख्येतून 5 वजा करत बसायचं नाही आहे. आपल्याला पाहायचं आहे की कुठे विषम संख्या दिली आहे. 276 ही सम आहे का विषम? तर सम आहे, म्हणून हे उत्तर येणार नाही. 131 ही विषम संख्या आहे, म्हणजेच हेच आपलं बरोबर उत्तर असणार आहे. 3 नंबरच्या पर्यायामध्ये देखील समसंख्या दिली आहे, 4 मध्ये देखील समसंख्या दिली आहे. 2 नंबरचाच पर्याय हे अगदी बरोबर असणार आहे, कारण विषम संख्येतून जर विषम अंक आपण वजा केलं तरच आपल्याला समसंख्या मिळते.
त्यानंतर पहा 14वा प्रश्न, दशकस्थानी 9 हा अंक असलेल्या किती समसंख्या 1 ते 100 या संख्यांमध्ये आहेत? पुन्हा तशाच प्रकारचा प्रश्न आपल्याला विचारला आहे. 9 हा अंक तर आपल्याला दशकस्थानीच हवा आहे, परंतु आपल्या संख्या कोणत्या हवेत? सम. पहा 90 हा अंक समसंख्या देखील आहे आणि 9 हा अंक कुठे आहे? दशकस्थानी देखील आहे. 90 एक घेऊ शकतो, 91 घेऊ शकत नाही कारण ती विषम आहे. 92, 93 नाही, विषम आहे. 94, 95 नाही, 96, 97 नाही, 98 आणि त्यानंतर 99 तर विषम येते. मग अशा प्रकारे एकूण किती संख्या झाले हे? 5. म्हणून आपल्याला काय करावं लागेल? 2 नंबरच्या पर्यायालाच गोल करावं लागणार आहे. 15वा प्रश्न, पुढीलपैकी कोणत्या पाढ्यात सर्व संख्या विषम असतील? कोणत्या पाढ्यात सर्व संख्या विषम असतील म्हणले. मग पहा पर्याय, 5च्या पाढ्यामध्ये तर एक संख्या विषम येणार, एक सम येणार, म्हणून हे पर्याय येणार नाही. 6च्या पाढ्यामध्ये सर्व अंक सम असतात म्हणून हे देखील येणार नाही. 11च्या पाढ्यामध्ये पहा 11 दोन्ही 22, विषम संख्येच्या पाढ्यामध्ये एक संख्या विषम असते तर एक संख्या सम असते म्हणून हे देखील येणार नाही. मग असं उत्तर येईल का कोणतं? नाही. म्हणून आपलं 4 नंबरचा पर्याय एकही नाही असं म्हणावं लागेल, कारण समसंख्यांच्या पाढ्यामध्ये सर्व संख्या सम असू शकतात, परंतु विषम संख्यांच्या पाढ्यामध्ये एक सम असते आणि तर एक विषम असते. हे आपल्याला लक्षात घ्यायचं आहे विद्यार्थ्यांनो. तर पाहूयात पुढील प्रश्न 16वा. 6 आणि 4 या दोन्ही पाढ्यामध्ये असलेल्या एकूण विषम संख्या किती? 6 आणि 4 म्हणलेलं आहे विषम संख्या. मग इथे पहा विद्यार्थ्यांनो, 6 ही समसंख्या आहे, त्याचप्रमाणे 4 देखील समसंख्या आहे. मग आत्ताच मी तुम्हाला सांगितले की समसंख्यांच्या पाढ्यामध्ये सर्व संख्या कोणत्या असतात? समच असतात, विषम नसतात. मग एकूण विषम संख्या आपल्याला विचारले, मग किती असतील एकूण विषम संख्या? 0. मग पहा पर्यायामध्ये 3 नंबरचा पर्याय दिलेला आहे 0, मग यालाच तुम्हाला टिक करायचं आहे. पाहूयात पुढील प्रश्न 17वा प्रश्न, 3 अंकी विषम संख्या एकूण किती आहेत? तर इथे आपल्याला फक्त विषम संख्यांचं विचारलेलं आहे. मग पहा विद्यार्थ्यांनो, आधी आपण पाहूयात एक अंकी एकूण संख्या किती आहेत? 9. त्यातील एक अंकी एकूण संख्या 9 आहेत, त्यातील 5 काय आहेत? सम आहेत, तर 4 विषम आहेत. 5 सम आहेत तर 4 विषम. दोन अंकी एकूण संख्या किती आहेत? 90. त्यातील 45 सम आहेत तर 45 विषम आहेत. आणि 3 अंकी एकूण संख्या किती आहेत? 900. मग त्यातील निम्मे म्हणजे 450 सम आहेत आणि 450 विषम आहेत. हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. म्हणून या प्रश्नाचं बरोबर उत्तर काय असणार आहे? 2 नंबरचं पर्याय. हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. 3 अंकी आपल्याला जर एकूण विचारलं तर आपल्याला 900 सांगायचं आहे आणि 3 अंकी विषम संख्या एकूण विचारलं तर 450 आणि समसंख्या देखील 450च असणार आहेत. म्हणून आपल्याला नीट प्रश्न नीट वाचायचा आहे आपल्या विद्यार्थ्यांनो.
पुढील प्रश्न पहा, 18वा प्रश्न, 3 क्रमवार विषम संख्यांची बेरीज खालीलपैकी कोणती असेल? तर इथे आपल्याला क्रमवार विषम संख्यांची बेरीज विचारले. मग कोणत्याही 3 क्रमवार विषम संख्यांची बेरीज ही विषम संख्याच असते विद्यार्थ्यांनो. कारण पहा, 1 अधिक 3 जर केलं तुम्ही तर उत्तर काय येणार आहे? 4. 4मध्ये पुन्हा 5 मिळालं तर उत्तर काय येणार आहे? 9. मग 1, 3, 5 हे काय आहेत? क्रमवार विषम संख्या आहेत. मग कोणत्याही 3 क्रमवार विषम संख्यांची बेरीज ही विषम संख्याच असते आणि कोणत्याही 2 क्रमवार विषम संख्यांची बेरीज ही नेहमी सम असते, हे लक्षात ठेवायचं आहे. म्हणून 2 नंबरच्या पर्यायाला गोल करायचं आहे, कारण 3 विचारलेलं आपल्याला, जर 2 विचारलं असेल तर आपलं उत्तर हे सम आलं असतं. म्हणून प्रश्न नेहमी आपल्याला काळजीपूर्वक वाचायचे असतात. तो प्रश्न, अ ही एक विषम संख्या आहे तर खालीलपैकी कोणतीच विषम संख्या असेल विचारले. मग पहा, अ ही विषम संख्या आहे, कोणत्याही 2 विषम संख्यांची बेरीज ही काय असते? सम असते. परंतु इथे आपल्याला विषम विचारले आणि अ ही संख्या कोणती आहे म्हणलेलं आहे? विषम. मग जर विषम संख्येमध्ये तुम्ही समसंख्या मिळवलं तरच उत्तर तुमचं काय येणार आहे? विषम येणार आहे. कारण पहा, 1 अधिक 2 मिळून किती येतं? 3. 3 अधिक 2 मिळून किती येतं उत्तर? 5 येतं. म्हणजेच एक सम आणि एक विषम अंक असेल तर त्यांची बेरीज ही विषम संख्याच येते. मग पहा, आता आपल्याला पाहायचं आहे पर्यायामध्ये की कुठे अंक दिलेला आहे. मग आता पहा, पर्याय पाहूयात. अ अधिक 1 दिलेलं आहे. विषम संख्यामध्ये जर आपण विषम संख्या म्हणाल तर उत्तर काय येईल? सम येईल, म्हणून हे उत्तर येणार नाही. त्यानंतर पहा, अ ही विषम आहे, विषममध्ये पुन्हा इथे 3 दिलेलं आहे आणि 3 देखील विषम असल्यामुळे या दोघांची बेरीज पुन्हा समच येणार आहे, म्हणून हे देखील उत्तर चुकणार आहे. 2 अ म्हणलेलं आहे. जर तुम्ही अचं दुप्पट केली, अ ही असताना काय आहे? विषम संख्या आहे, त्याला आपण 3 आहे असं मानूयात. 3ची दुप्पट केली, 3 दोन्ही काय येणार उत्तर? 6. म्हणजेच दुप्पट केल्यावर उत्तर काय येणार आहे? समसंख्या येणार आहे, म्हणून हे देखील उत्तर इथे चुकणार आहे. त्यानंतर पहा, अ अधिक 2, मग 2 ही काय असताना समसंख्या, मग विषम संख्येमध्ये जर आपण समसंख्या मिळवलं तरच उत्तर आपल्याला विषम मिळणार आहे, कारण आपल्याला विषम यायला हवं असं सांगितलेलं आहे. मग 4 नंबरचाच पर्याय आहे अगदी बरोबर आहे विद्यार्थ्यांनो, यालाच तुम्हाला गोल करायचं आहे. तर हे सगळे टिप्स अँड ट्रिक्स तुम्ही व्यवस्थित समजून घ्यायचे, जेणेकरून तुमच्या परीक्षेमध्ये याचा उपयोग होणार आहे आणि तुमचे उत्तर हे चुकणार नाही. तर आता पाहूयात शेवटचा प्रश्न. 703च्या मागील 2 क्रमवार विषम संख्या कोणत्या? आपल्याला मागील विचारलेलं आहे. काय विचारलेलं आहे? मागील, आणि 2 क्रमवार विषम संख्या विचारले. मग 703च्या आधी कोणती संख्या येते? 702, परंतु ही तर समसंख्या आहे. त्याआधी येणार आहे 701, ही विषम आहे. त्यानंतर 700 येणार आहे, ही सम आहे कारण याच्या एकक स्थानी 0 आहे. आणि 700च्या आधी कोणती संख्या येते? 699.
आणि ही असणार आहे विषम संख्या, म्हणजे 699 आणि 701 हे असणार आहे आपलं बरोबर उत्तर. मग पहा पर्यायामध्ये कुठे दिलं आहे 699 आणि 701, 2 नंबरच्या पर्यायामध्ये. यालाच तुम्हाला गोल करायचं विद्यार्थ्यांनो. 701 702 दिलेलं आहे, ही विषम आहे का? नाही. 799 दिलेलं आहे, 799 म्हणजे ही तर मोठी संख्या झाली ना, 703च्या मोठी झाली. 703पेक्षा ही संख्या मोठी आहे म्हणून हे चुकीचं आहे. 703 701 दिलेलं आहे. 703च्या मागील विचारल्यानंतर 703 येईल का पर्यायामध्ये? नाही, म्हणून हे देखील चुकणार आहे. तर अशा प्रकारे आपल्याला पर्याय देखील व्यवस्थित समजून घेऊन आपल्या प्रश्नाचं उत्तर हे शोधायचं आहे, कारण आपलं बरोबर उत्तर हे पर्यायामध्येच लपलेलं असतं, म्हणून आपल्याला व्यवस्थित पर्याय देखील काळजीपूर्वक पाहायचे आहेत आणि यावरून देखील आपल्याला उत्तर हे आपल्याला मिळू शकतं. तर विद्यार्थ्यांनो, आज आपण इथेच थांबूयात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि मी शिकवलेलं तुम्हाला समजलं असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका, कारण व्हिडिओ तुम्ही पाहताय परंतु लाईक आणि शेअर करत नाही आहे. आणि जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूयात आणखीन एका अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.